नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची आणि गावात आले तिथे नंदीबैलवाले. एक जुनी परंपरा आहे, नंदीबैल घेऊन येतात, त्याला नाचवतात असं. तर ते आलेत तिकडे, तर आता इथेही येणार आहेत. तर बघूया चला नंदीबैल.
आता जबर दरवर्षी भेटत नाही, या वर्षी 1151 रुपये आता ताईच्या हाताने आता. हा.
मागच्या मागच्या वर्षी भेटले.
हा. मागच्या वर्षी भेटले होते.
गेल्या वर्षी नव्हती.
लग्नाला आले आता ना, मुंबईला राहतो ना.
हा, मग मुंबईचे
मला सांगा, तुम्ही कोणत्या गावचे आहे?
आम्ही ओतूरचे.
ओतूरचे?
हा.
इथंच राहतो, पारगावलाच असतो मी.
हा.
पारगावलाच आहे चौकात.
हा काय?
त्याच्या गर्दीचं पत्र्याचं शेड हो की. हा.
शाबास!
दरवर्षी येतात, पण आम्ही नसतोय, मुंबईला असतोय ना. दरवर्षी, मागच्या वर्षी, आदल्या वर्षी आम्हाला भेटलेले.
हा, भेटलो होते, भेटले होते दादा आणि तुम्ही.
नाही, मी एकटीच होती तेव्हा पण. तेव्हा पण एकटीच होती.
शाबास! आता 1151 रुपये.
आता दादा नाही आणि काय नाही, लग्नाला आले नंदीबाई.
हा, दरवर्षी. गरीब लोक देते 100, 500, हजाराचे गरीब लोक हातावर पोट भरणारे. आता 1151 रुपये आता ताईच्या हाताने, आता कसं नाव आता. हा.
ताई, 501 रुपये
हा. दरवर्षी तुझ्या माता, दरवर्षी. बस, बस. सासऱ्याचं नाव सांग, सासऱ्याचं.
सासरा?
हा.
सदाशिव वाघमारे.
बोला सदाशिव पाटलाचा, उदाहरण सदाशिव पाटलाचा, महादेवाला, संभाला, सदाशिवाला, गणपतीचा, सूर्यनारायण, बोला साबला पावला, हरा हरा. चला, येऊ का येऊ?
चला, जावा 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 जावा. हा.
सुखी राहू दे, सुखी राहू दे, आनंदाने भरून दे, भगवान मला यश राखू दे. या.
असे हे नंदीबैलवाले दरवर्षी येतात. मी झोपलेले आता, आता वाजलेत सकाळचे 6:30 आणि इतक्या लवकर ते आलेत. बघा, उजाडलाय पण किती. तर एवढ्या लवकर आलेत आणि प्रत्येक वर्षी येतात. तर मागच्या वर्षी मला नव्हते भेटले, मागच्याच्या आदल्या वर्षी मी आलेली ना तेव्हा एकदा आलेले होते, तेव्हा भेटलेले. दरवर्षी येतात बिचारांचं म्हणजे कसं, दरवर्षी त्यांची जी प्रथा आहे त्यांनी ती चालू ठेवलेली आहे. असं चांगलं वाटलं. मी म्हटलं तरी मला वाटलेलं, आवाज आला, म्हटलं आले वाटतं नंदीबाईवाले. चला ठीक आहे, सहखुशीने आपल्याला काय द्यायचं ते मग किती बोलतात, पण आपल्या खुशीने आपल्याला काय द्यायचं आपण द्यायचं. आता हे बघा, 11 वाजलेत आणि वातावरण हे काय करते तिकडं काय माहिती, बघू दे.
काय चाललंय? तो तुटका फुटका आरसा द्या फेकून आता, काय त्याच्यात राहिलंय?
आरसा. अगं राहू दे ते.
हा, आणि तिकडे कोण बघायला आहे तुमच्या तिकडे आरशाला?
प्लास्टिक खराब.
त्याला वाळवी वगैरे लागले का बघा इथं. हे हे
त्याचं हे.
काही चाललंय ठोकाठोकी काय माहिती. चला वर जाऊन येते. आल्यापासून वर गेलीच नाही. आली की इकडे यायला टाईमच नसतो वरती. मी वरतून वाव मस्त. हे इथला नजाराच एक नंबर. यांनी वावर बघा कसा मस्त रोटर मारलाय आणि काही पेरलंय नाही वाटतं अजून. इथं पण आमचे आंबे झाडं, या आंब्याला पण भरपूर मोहर आलंय. आत्ताच गेलेलो ना मागचे वेळेस, तेव्हा हे सगळं साफ करून गेलेलो म्हणून जास्त घाण नाही. तरी कावळ्या चिमण्या इथं अशी काही ना काही करतच असतात. मस्त वाटतंय ना नजारा, गावचा नजारा. तिथं तिथं लग्न आहे, त्या तिथं मांडव घातलाय बघा. बाय आल्यात, दोन दोन बाई आल्यात. <laughs> बाई म्हणजे ताई आमच्या.
हा, तिकून जा तिकून.
हा तर इकडून या, इकडून या, इकडून या, इकडे इकडे या. अशी खुर्ची इथं या, सावली आहे इकडे जरा.
हा.
थांब सावली, मी इकडे घेते खुर्ची.
हो जा. तो तिथं लावला.
हा इथं बस बाई, तू या खुर्चीवर बस. हा लच्छा बाई तुम्ही इकडे बसा.
बस या खुर्चीवर.
आणि सुगाबाई कोण, लच्छा बाई कोण, मी दोघींना उलट्या सुलट्या नावं घेते.
ए सुग्या तिकडे.
हा बस तिथं बस.
बरं का? तर तू आता उघडं केलंय तिथं लावलं एक उघडलंय केलंय नाही तसं.
दादा कुठे? दादा कुठं तिकडे गेलाय काय माहिती आता. या बाया आल्यात बघा, या माझ्या नात्यानी ननन लागतात.
बरं का?
आणि दोन्ही बाईंना अंधत्व आहे देवाने दिलेलं, काय करणार परमेश्वराने. हे बघा डोळे फक्त सगळं व्यवस्थित, पण ते सगळं अंदाजाने दोघी पण एकमेकींचे हात धरून अख्ख्या गावात नाही म्हणता येणार, पण सगळ्यांचे घरं त्यांना बरोबर माहिती आहे ना बाई.
हा ग. हा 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 हा
सगळ्यांच्या घरोबर अंदाजाने बरोबर असं पकडत पकडत चाचपडत जातात. तर बाय आल्यात मला भेटायला. बायच बोलते ना मी, माझ्या माझ्या बाईन लागते ना जा बाय, मा मा ननन बहीण जे काही तेवढी नाती लागलीत आमची.
हा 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 बाईला हा बा. हा हा हा, आपण जेवढी लागू तेवढी आहेत.
हा ते आले की येतात मला आवाज द्यायला. तर मी बसले आपली फोनवर बोलत बोलत, तर आल्यात. चला तर बोलत बसूया आपण, आहे ना बाई.
हा.
झालं जेवण बिवण? जेवलीस तू?
नाही ना, मला उपाशी ना बाई.
आज उपास आहे. आज कोणता वार ग?
शनिवार आहे शनिवार.
शनिवार. आज मढचा बाजार असेल ना?
हा.
बाजार आहे तिकडं, आज बाजार आहे मढचा.
का नाही गेलीस तू?
मी नाही गेली, जायचं पण काय आता बसले मी, काय काम पण नाही काय केलं आज.
आता गेली ना?
मरू दे म्हणलं, करलं आरामात, थोडंच काम आहे, जाऊ दे.
हा, हे गेलं ते.
हा
तुम्ही रात्री जागली नाही नाही का?
नाही मी गेली बघायला तिकडं, अजिबात नाही गेली.
आम्ही नाही गेलो, आम्ही नाही गेलो, आम्ही
ते हळदीला नाही गेली मी. कुठं जाते तिकडे हळदीला? म्हणलं जाऊ दे, दमलेलो, मग नाही गेलो.
झोपले. आम्ही झोपले पूर्ण म्हणजे गारवा.
काय ती झोप येते?
हिला बरं नाही ना बाई हो.
हा, बरं ना, अजून नाही बरं वाटत.
मग काय मर म्हणून
आता बरं वाटत आहे.
पैसे दिले तर किती.
पण जरा चक्कर येते.
हा, तर दवाखाने लय नाही इथं, लुटारू दवाखाने.
सलाईन बरं आहे, बोला.
मरणाची औषधं घेतात नुसती, लगेच सलाईन भरले, हे भरले, झाले 1000 रुपये बिल. त्याच्याशिवाय येच नाही बिचाऱ्यांना. पेन्शन येते फक्त सरकारची. बाई, तुला एक पेन्शन येते ना फक्त सरकारची पेन्शन, 1500 ना?
हा.
1500 तीच ना, 1500 वाली पेन्शन ह्या बाईला पण येते ना? दोघींना एवढंच फक्त आधार आहे सरकारचा, बस. बाकी कुठं कामधंदा नाही, काय नाही. त्या पेन्शनवरती आपले बिचारे उदरनिर्वाह करतात. तसं तसं त्यांचे भाव आहे, भावाकडे राहतात, पण असं वरचा खर्च म्हटल्यावरती लागतोच ना.
सगळं सगळं.
आता भाव पण बिचारे शेतामध्येच कामं करतात.
कोणी नाही कोणी.
हा ना, शेतामध्ये करतात आणि शेतामध्ये काय आहे, फक्त भात पिकतोय.
हा, त्यांना.
दुसरं काय नाही. ते आता घरात खायला लागतोयच, ते विकत पण नाहीत, घरातच पुरत नाही त्यांना तो खायला.
हा.
आणि डॉक्टर आले, खाणं पिणं आलं, सगळं त्यातल्या त्यात.
त्याच्यातच ग आई, सगळं त्याच्यातच.
असं असतं गावच्या लोकांचं जीवन बघा. आपण मुंबईला काय आहे, 500 रुपयाची नोट कुठल्या कुठं पटकन खर्च करतो.
खाली टाकला ना त्यांनी ते मध्ये.
हे बघा, गावी कोण राहायला नसलं ना की असा प्रॉब्लेम चालू असतो. आणि त्यात आमच्या वायरमॅननी नीट काम केलं नव्हतं. वायरमॅननी अर्थिंगची वायर आहे ना, ती थोडी बारीक टाकलेली, त्यामुळे प्रॉब्लेम होत होता. तर प्रॉब्लेम असा होता की बाथरूममधली लाईटच पेटत नव्हती. टॉयलेटमधली पेटते, पण बाथरूममधली लाईट एकदम डिम पेटायची, झिरो बल्बच्या पण डिम असं होतं. तर हे दादा आलेत वायरमॅन, गेली 1-1.5 तास झाले काम करतायत. त्यांनी पूर्ण वायर बदलली इथून सगळी. सगळे ट्रिपल होते इथं, हे बघा, हे ट्रिपल. तर इथून सगळी पूर्ण वायर त्यांनी चेंज केली, नवीन आणली त्यांनी जाऊन. कोण नव्हतं जायला, म्हटलं तुम्हीच जावा, बाईक आहे तुमच्यासोबत, बाईकने जावा आणि घेऊन या. आणि आता केले तर फायनल होत आले काम. आणि माझं काम सगळं पडलं इथं. ही लादी पुसायची राहिले, ती रूमची झाली, या रूमची पण झाली. बरं, जायचं होतं भाजी आणायला बाजारात, पण आता काय हे काम चाललं आहे यांचं, तर म्हटलं जाऊ द्या.
ती वायर आपल्याला काढून
आता पुन्हा सगळा पसारा झालेला आहे इथं.
काढून टाकायची, कारण तिकडे पण
हे आता पसारा आवरते. पहिले यांचं काम होऊ द्या. नीट काम नव्हतं केलेलं आणि त्यामध्ये पावसामधून ही भिंत पूर्ण ओली होते ना, त्यामुळे सुद्धा थोडा प्रॉब्लेम होतो. पण पावसाचा पाण्याचा प्रॉब्लेम नव्हता आहे ना, वायरचा प्रॉब्लेम होता ना. वायर आहे ना दादा?
जरा वायरिंग.
वायरीचा प्रॉब्लेमच होता. ते काय गिझरचं पण हे लाईट आहे ना, ती पेटत नव्हती. त्यांनी सांगितलं तर म्हटलं करा, चेंजेस करून टाका सगळी. सारखं सारखं थोडं थोडं प्रत्येक वेळी आली की ही लाईट नाही, ती लाईट नाही, असं आहे. वायरमॅनने आमच्या नीट कामच केलं नव्हतं, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. तर ठीक आहे, होतं असं. तर राहायला कोण नाही म्हटल्यावरती चालूच असतं काही ना काही. आलं की प्रत्येक वेळी काही ना काही करायलाच लागतं. लाईटीचं काम आमचं झालेलं आहे, प्रॉब्लेम सॉल्व झाला. तब्बल 3 तास काम करत होते ते वायरमॅन. फॉल्ट वायरीमध्ये होता, त्यांनी वायर चेंज केली, सगळं झालं. तर आता स्वयंपाकाला लागले मी. 8 वाजलेत आणि आता जेवण बनवते मी. तर हे बघा, मच्छी, पोपट मासा, 3 किलोचा हा मासा घेतलेला आहे टायगरच्या पप्पांनी. आणि त्याचे डोके आहेत ना, ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे डोके आहेत, त्याचा रस्सा मी बनवणार आहे. इथं पाईप पडलाय. मशीनला कपडे अर्धे धुतले, अर्धे रावायचे राहिलेत. आता आंघोळ्या झाल्यात ना. तर तुम्ही म्हणाल, ताई दोघंच तुम्ही आणि एवढा 3 किलोचा मासा खाणार? तर नाही, हा अर्धा मी मुंबईला मुलांसाठी नेणार आहे. तर हा 3 किलो मासा काय मी एकटी खाणार नाही, असं म्हणजे आम्ही दोघं नाही खाणार. इथे डाळ बनवले, आता भाकऱ्या बनवते. तर इथं भाकऱ्या बघा, भाकऱ्याचं पीठ मी हे झाले तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करायला आता कोण नाही, मलाच करावं लागणार आहे. टायगरचे पप्पा तिकडे बाहेर गेलेत. तर बाहेर तुम्हाला आवाज येत असेल गाण्यांचा, तर मी तुम्हाला सांगितलं आम्ही लग्नासाठी आलो आहे आणि आम्ही लग्नासाठी आलो आहे. तर तिथे बाहेर थोडं स्पीकर लागलेला आहे. आणि इथे भात झालेला आहे. इथं चिलापी मच्छी आहे ना, त्याचं मी असं सुक्कं नुसतं कांदा, लसूण आणि टोमॅटोमध्ये केले. तर ते डाळ, भात आणि भाकरी आणि ते रस्सा. आणि ह्या मच्छी फक्त फ्राय करणार आणि मुंबईला घेऊन जाणार. माझी तागुडी पण खाते ही मच्छी, टायगरला पण देणार, कारण या मच्छीमध्ये जास्त काटे नसतात. तर चला आता ही भाकऱ्या करून घेते.